अफजल खानाला शिवाजी महाराजांनी कसं मारलं याची गोष्ट आपण लहानपणीपासूनच ऐकत आलोय. त्याचाच डाव त्याच्यावरती कसा भारी पडला याबद्दल आपण सगळेच अवगत आहोत. पण खूपच कमी लोकांना हे माहीत आहे की एक काळ असा होता जेव्हा अफजल खानाचे आणि भोसले घराण्याचे मैत्रीचे संबंध होते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत. तर नमस्कार, मी तेजश्री आणि प्रेरणासागर शब्दांचा या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत. शिवाजी महाराजांनी लहान वयातच हिंदू स्वराज्य स्थापनेस सुरुवात केली हे आपल्याला माहीत आहे. पण हेच हिंदू स्वराज्याची स्थापना मुघल तसंच आदिलशाहीसाठी धोका होता, कारण शिवाजी महाराजांचे वडील शहाजीराजे हे विजापूर दरबारात एका उच्च पदावर कार्यरत होते. त्यानंतर शिवाजी महाराजांना थांबवण्यासाठी आणि संपवण्यासाठी बरेच प्रयत्न केले गेले. त्यातीलच एक प्रयत्न हा अफजल खानाने केला, ज्यात तो मारला गेला. पण हे सर्व होण्या अगोदर शहाजीराजे आणि अफजल खान यांच्यामध्ये खूप चांगले मैत्रीचे संबंध होते असं सांगण्यात येतं. हे दोघेही आदिलशहाचे विश्वासू सेनापती होते. त्यांनी विजापूर सल्तनतसाठी सोबत बरीच कामगिरी बजावली होती. पण नंतर जेव्हा शिवाजी महाराजांची कामगिरी दिसून यायला लागली त्यानंतर मात्र सर्वच बदललं. आदिलशहानेही शहाजी महाराजांविरुद्धच्या गोष्टींवर विश्वास ठेवायला सुरुवात केली. 25 जुलै 1648ला शिवाजी महाराजांना थांबविण्यासाठी आदिलशहाच्या आदेशानुसार बाजी घोरपडे या मराठा सरदाराने शहाजी राजांना कैद केलं आणि या सर्व कटात अफजल खानही बरोबर सामील होता. त्यानंतर कणकवली येथे अफजल खानाने दगाफटका करून छत्रपती शिवाजी महाराजांचे मोठे बंधू संभाजी शहाजी भोसले यांना मारलं. या सर्वांमुळेच जेव्हा अफजल खानाने त्याच्या वधाच्या अगोदर शिवाजी महाराजांना मैत्रीचा प्रस्ताव टाकला होता, त्यावर शिवाजी महाराजांनी अजिबात विश्वास ठेवला नाही आणि सगळ्या तयारीने अफजल खानाच्या भेटीस ते गेले होते. आणि तो विश्वासास पात्र नव्हता हे त्याने शिवाजी महाराजांसोबतच्या भेटीवेळी दगाफटका करून दाखवून दिले. महाराजांनी ऐनवेळी बुद्धीचा वापर करून चंचलतेने जो काही निर्णय घेतला त्यामुळे त्यांचा जीव वाचला गेला आणि अफजल खानाचा वध झाला.